नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
दहावीच्या परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवून देवेंद्र वेताळ ठरला तालुक्यात अव्वल. शहराच्या मुख्य रस्त्यावर वाहतुकीचे तीन तेरा, बेशिस्त वाहतुकीने नागरिकांचे हाल.
आता बातम्या विस्ताराने. राज्यात दहावीचा निकाल जाहीर झाला, ज्यात शिरूर तालुका पुणे जिल्ह्यात अव्वल ठरलाय. तर तालुक्यातीलच देवेंद्र वेताळ या विद्यार्थ्याला चक्क शंभर टक्के गुण मिळालेत. सर्वच विषयात नव्वदच्या पुढे गुण मिळवत देवेंद्रनं ही बाजी मारली. शिक्षकांचं मार्गदर्शन व घरच्यांच्या पाठिंब्यानेच हे नेत्रदीपक यश मिळू शकल्याचं देवेंद्रनं सांगितलं. पाहूयात देवेंद्रच्या यशाची ही कहाणी त्याच्याच तोंडून. राज्यातील दहावीचा आज निकाल लागला आणि या निकालामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवलेला म्हणजे शंभर टक्के मिळवलेला देवेंद्र वेताळ आज आपल्यासोबत आहेत. तर आज आपण त्याच्याशी संवाद सांगूया. काय सांगशील देवेंद्र, अगदी शंभर टक्के तुला मार्क मिळालेले आहेत, अतिशय आनंदाची बाब आहे आणि पहिलं सगळ्यात आधी तुझं अभिनंदन. कसं वाटतं तुला
मला अतिशय आज आनंद झाला आहे. सगळ्यांचं मला योग्य मार्गदर्शन मिळालं, सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले, त्यामुळं आज मला हे सुयश लाभलेलं आहे, त्याबद्दल मला आज खूप आनंद होत आहे.
आणि मग भविष्यात काय करणार आहेस? काय प्लॅन?
भविष्यात मला मेडिकल साईड खूप आवडते, त्यामुळे भविष्यात मी नीट परीक्षा देणार आणि त्यानंतर एम बी बी एस करून नंतर एम डी किंवा एम एस करून त्यानंतर डॉक्टर बनून आणि नंतर मग जर शक्यच झालं तर यू पी एस सी देऊन मग देशाची सेवा करणार.
आणि काय सांगशील म्हणजे घरच्यांचा कसा पाठिंबा? मी असं ऐकले तुझे आई वडील दोघंही शिक्षक आहेत, मग त्यांचं कसं कशा पद्धतीनं मार्गदर्शन मिळालं?
माझी मम्मी दररोजच मला काही ना काही सांगत असते. प्रत्येक समजा जरी काही चूक झाली तरी त्याच्यातून ती मला योग्य मार्गदर्शन करते. माझे पेपर्स पाहते, जेवढे मा जेवढ्या परीक्षा झाल्या तेवढ्या जरी कमी मार्क्स मिळाले तरी तिने मला सांगितलं की अजूनही संधी आहे म्हणून आपल्याला याच्यापेक्षा निश निश्चितच चांगले मार्क्स मिळतील. आणि पप्पा तर सारखे मला मार्गदर्शन करतच असतात. त्याशिवाय घरात आमचे खूप लहान मुलं आहेत, माझ्या आजी आजोबा ते त्यांना माझ्या अभ्यासाच्या मध्ये येऊ नव्हते देत, त्यांनी कायम त्यांना मागे ठेवलं, त्याच्यामुळे माझा अभ्यास चांगला झाला.
आणि तू क्लासेस वगैरे लावले होतेस का?
हो, क्लास लावले होते.
क्लास लावले होते, त्यांचंही मार्गदर्शन मिळालंच असेल.
हो हो, माझ्या क्लासचे कवाष्टे सर, कुसेकर सर आणि पळसकर सर या तिघांनी मला योग्य मार्गदर्शन केलं. कवाष्टे सरांनी सायन्स, कुसेकर सरांनी इंग्लिश आणि पळसकर सरांनी गणित या तिन्ही विषयांचं अतिशय चांगलं असं मार्गदर्शन केलं. त्याशिवाय माझ्या शाळेतले शिक्षक, संस्कृतच्या वाठोडकर मॅडम, इंग्लिशच्या पटेल मॅडम, गणिताचे जोशी सर, भूगोलाचे बनकर सर, मराठीच्या पोळ मॅडम, सायन्सच्या आवटी मॅडम आणि जोशी सर, त्याशिवाय इतर सर्व शाळेतल्या शिक्षकांचे मला अतिशय मोलाचे मार्गदर्शन लाभले.
मला अभ्यासाव्यतिरिक्त पण चित्रकलेची आणि गायनाची आवड आहे. माझे काका हे चित्रकलेचे शिक्षक आहेत. ते आमच्या शाळेत कला अध्यापकाचं काम करतात. त्यांची चित्र म्हणजे अतिशय चांग त्याच्याकडूनच मला त्यांच्याकडून इन्स्पिरेशन मिळालं. त्याच्यामुळे मला चित्रकलेची जास्तीत जास्त आवड लागली. आणि इतरही मला संगीतात रस आहे, म्हणजे क क्रीडा क्षेत्रात थोडा आहे, बाकी सगळ्यां सगळ्याच क्षेत्र मला खूप आवडतं. राष्ट्रीय स्तरावरील जी एन टी एस परीक्षा असते त्याचा खेड्यामध्ये अजून काही प्रसार झाला नाही, त्याबद्दल जनजागृती अजून झाली नाही. तर मुलांनी एन टी एस परीक्षा ही नक्की दिली पाहिजे. त्यातून मिळणारी स्कॉलरशिप ही ब सुमारे बावीस लाखाची स्कॉलरशिप आहे. त्या परीक्षेसाठी मी प्रविष्ट झालो आणि त्यात उत्तीर्णही झालो. त्यामुळं आता जवळपास ती स्कॉलरशिप देखील मला मिळेल. आता सर्वांना माझी हीच विनंती आहे की तुम्ही देखील चांगला अभ्यास करा आणि तुमचे भविष्य योग चांगल्या पद्धतीने घडवा. कधीही वाईट मार्गाला जाऊ नका आणि तुमच्या आईवडिलांचं आणि गुरुजनांचं मार्गदर्शन नेहमी त्यांचे मार्गदर्शन नेहमी पाळा, त्यांचा सल्ला पाळा आणि चांगले राहा आणि चांगले मार्क्स मिळवा.
सध्या आपल्यासोबत आहे देवेंद्रची आई. तर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? मुलाला अगदी शंभर पैकी शंभर मार्क मिळालेत, काय वाटतं आता?
अ, शंभरपैकी शंभर मार्क मिळणे ही फक्त दहावीच्या अ, वर्षापुरतीच अ, स- हे नाही आहे, तर त्याला पहिल्यापासून जो सराव लागतो, म्हणजे तो पहिली इयत्तेपासून त्याने खूप चांगल्या प्रकारचा अभ्यास केला आणि पहिल्या इयत्तेपासून तो कधीही मागे हटला नाही किंवा अभ्यासामध्ये त्याला आम्ही ज्या ज्यावेळी सांगू, आता आम्ही सर्व्हिसच्या निमित्ताने बाहेर पडतो, पण आमच्या घरी त्याच्या आजी आजोबा आहेत, काका काकी, एकत्र कुटुंब पद्धतीमुळे त्याला खूप सर्वांचं सहकार्य आणि मार्गदर्शनामुळे तो आज प इथपर्यंत आलेला आहे. आणि पहिल दुसरं म्हणजे त्याचा स्वभाव की तो ऐकणार आहे, आपण जे त्याला सांगू ते तो अतिशय लक्ष देऊन ऐकतो आणि त्याच्यावर तो अंमलबजावणी करतो. त्यामुळे त्याला आज हे चांगलं यश त्याला मिळालेलं आहे. आणि त्या यशाचं श्रेय कुटुंबाबरोबर त्याच्या स्वतःच्या खूप मेहनतीला आहे. खूप मेहनत घेतो तो, मेहनती स्वभाव आहे आणि त्यामुळे त्याला आज दहावीमध्ये जे यश मिळाले त्याबद्दल आमच्या सर्वांचं आणि तुमच्यामुळे तुम्ही इथपर्यंत पोहोचलात त्याच्यापर्यंत धन्यवाद.
वडील म्हणून तुम्ही काय सांगाल त्याच्या यशाबद्दल?
खूप छान वाटतं आहे. त्याचा स्वभाव खूप जिद्दी आहे. त्याने एकदा ठ ठरवलं की मी हे करणार, तो करतोच. त्याने ज आम्हाला मेमध्येच गेल्या मेमध्ये सांगितलं होतं की मी महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम येणार म्हणून, शंभर टक्के शंभर टक्के मिळवणारच असं त्यावेळेस सांगितलं होतं आणि त्याने ते आज खरं करून दाखवलं आहे. खूप त्याचा अभिमान वाटतो आहे. खूप जिद्दी मुलगा आहे, खूप त्याची बुद्धी कुशाग्र आहे, त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. सगळ्या आमच्या कुटुंबाचं त्याच्यावरती लक्ष असतं आणि त्याचा फायदा त्याला नक्कीच झालेला आहे. सर्व शिक्षकांचे आभार, सर्वांचे आभार, तुमचे देखील आभार.
एकदा निश्चय केला की त्याच्या पूर्तीसाठी जीवाचं रान करणारे समाजात अगदी मोजकेच असतात आणि त्या मोजक्या लोकांमध्येच नाव येतं ते देवेंद्र संतोष वेताळ्याचं. आपण दहावीच्या परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवू असा दृढनिश्चय त्यानं केला आणि ते प्रत्यक्षात आणलंही. गेले वर्षभर जिद्द, चिकाटी आणि मेहनतीचं हे फळ असल्याचं देवेंद्रने सांगितलं. शिक्षक असलेल्या आई-वडिलांनी त्याला मोलाची साथ दिली आणि मुलाचं आज हे यश पाहून संपूर्ण कुटुंब आनंदात न्हावून गेले. केवळ अभ्यासाच्या चौकटीत स्वतःला अडकून न घेता देवेंद्र उत्तम चित्र काढतो आणि नाट्यसंगीतही गातो.
अनेकांसाठी प्रेरणा ठरलेल्या देवेंद्रच्या या दैदिप्यमान यशासाठी व आगामी वाटचालीसाठी आमच्याकडून ही शुभेच्छा. वळूयात पुढच्या बातमीकडे. शिरूर शहरातील मुख्य रस्ता म्हणजे पुणे नगर महामार्ग जो शिरूरमधून जातो त्या रस्त्याची रस्त्यालगत बस स्थानक, नगरपालिका, शाळा असल्याने या रस्त्यावर गर्दी असतेच, त्यातच रस्त्याच्या दोन्ही बाजूला पार्किंग आणि विक्रेत्यांमुळे वाहतुकीची कोंडी. ही कोंडी फोडण्यासाठी याआधी अनेक बैठका झाल्या, वाहतुकीची नियमावली तयार करण्यात आली, काही दिवस पोलीस प्रशासनाकडून ही कारवाईचा बडगा उगारण्यात आला. मात्र काही काळानंतर परिस्थिती जैसे थे अशीच आहे. या बाबतीत पालिकेला स्वारस्य नाहीये हे पुन्हा एकदा प्रकर्षाने जाणवत आहे. पाहूया त्याची सविस्तर माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
आता आपण उभे आहोत शिरूर शहरातील बस स्थानकासमोर. बस स्थानकासमोरचा हा जो रस्ता आहे नेहमीच गजबजलेला असतो आणि गावातून जाणाऱ्या या रस्त्याने नागरिकांची नेहमीच गर्दी पाहायला मिळते. परंतु येथे वाढतं अतिक्रमण आणि प्रवाशांनी रस्त्यावर लावलेल्या मोटरसायकली यामुळे इथे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. तर आता माझ्यासोबत अनिल बांडे आहेत, तर जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया की या वाहतूक कोंडी का होते. तर काय सांगाल या वाहतूक कोंडीबद्दल?
मुळात हा जो नगर पुणा रोड आहे हा ह्या शिरूर शहरातून जाणारा मुख्य रस्ता आहे. ह्या रस्ता सात सात जून दोन हजार तेराला ह्या रस्त्यावरच्या असणाऱ्या जवळजवळ साडेचारशे टपऱ्या काढण्यात आल्या. आणि आपण जर प्रत्यक्षात पाहिलं तर एस टी स्टँड ते विद्याधाम कॉर्नर एवढा जो एक परिसर आहे एक पाऊण किलोमीटरचा, ह्या रस्त्यावरती खऱ्या अर्थाने ट्रॅफिक जाम होत असते. ह्याच्या पाठीमागे ह्या हे हा जो रस्ता अडला जातो आहे ह्याच्या पाठीमागं मुळात हे सत्ताधारी आणि शिरूर नगरपालिका प्रशासन कारणीभूत आहे. तुम्ही सामान्य माणसांच्या भुईसपाट केल्या, टपऱ्या भुईसपाट केल्या, परंतु ह्या रस्त्यामध्ये असणारे शिवशाहू मंडळाचे जे कॉम्प्लेक्स आहे त्याला ते आजपर्यंत त्यांनी जे सी बी लावण्याचा प्रयत्न केलेला नाही. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की हे जे शिवशाहू मंडळ आहे हे सत्ताधारी वर्गाशी संबंधित आहे. सत्ता त्यांना प्रत्यक्षात त्यावेळेस त्यांनी नोटीस काढली, त्या नोटिशीच्या आधारे ते शिरूर कोर्टामध्ये गेले. शिरूर कोर्टाचा निकाल नगरपालिकेच्या बाजूने लागला, शिवशाहू मंडळाच्या विरोधात गेला. शिवशाहू मंडळाने त्याच्या अगेन्स्ट पुणे कोर्टामध्ये गेले, पुणे कोर्टामध्ये त्याचा निकाल लागला, शिवशाहू मंडळाच्या बाजूने लागला. वा आणि नगरपालिकेने हायकोर्टामध्ये ॲडमिशन करणे गरजेचं होतं, परंतु नगरपालिकेने केवळ सत्ताधाऱ्यांची ती इमारत आहे आणि त्याच्यामधून त्या संस्थेला जवळजवळ बारा तेरा लाख रुपये वार्षिक उत्पन्न येत आहे. म्हणजे हे जे काही बा बारा तेरा दुकानदार आहेत हे सगळे मिळून ह्यांना वाचवण्यासाठी केवळ ह्या गावाला वेठीस धरले जाते. त्यांनी त्यावेळेस सेशन कोर्टाच्या विरोधात हायकोर्टामध्ये जाणे गरजेचं होतं, परंतु आजपर्यंत आजच्या तारखेपर्यंत देखील त्यांनी हायकोर्टामध्ये त्याच्याबाबत ॲडमिशन केलेलं नाही.
आणि मग हा जो पाऊण किलोमीटरमध्ये जे सगळं गाव अडलं जाते, ह्या केवळ अडलेल्या गावामुळे आज आपण एस टी पाहतोय. आज पन्नास टक्के बसेस बायपासने जातात आणि ह्या पन्नास टक्के बसेस बायपासने गेल्याच्या नंतर हे जे दळणवळण आहे, म्हणजे एकीकडे आपण म्हणायचं की श रस्ते हे शहराचे रक्तवाहिन्या आहेत आणि त्या रक्तवाहिन्या जर अशा पद्धतीने थांबणार असेल तर ह्या गावाची बाजारपेठ ह्या केवळ चुकीच्या धोरणामुळं संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. यापूर्वी देखील ह्याच्यावरती आम्ही गांभीर्याने अनेक वेळा प्रशासनाला प्रयत्न केलेला की तुम्ही हे अतिक्रमण काढा, हा रस्ता मोठा करा, हा सुसज्ज करा, परंतु केवळ यांच्या असणाऱ्या इमारती वाचवण्याच्यासाठी हे हे केवळ हे जी इमारत वाचवायची त्याच्यासाठी हा सगळा त्यांनी केलेला. आज सव्वीस महिने पुणे कोर्टाचा निकाल लागून झाला आहे. सेशन कोर्टामध्ये ज्या त्याला हायकोर्टात ॲडमिशन करायला पाहिजे होतं ते या नगरपालिकेने केलेलं नाही. हे सगळे कारणीभूत एवढ्या रस्ता जो पाऊण किलोमीटर अडतो ह्याच्यासाठी सत्ताधारी आणि जे प्रशासन त्यांच्या तालावरती नाचत आहे ते ते कारणीभूत आहेत, हे मी या ठिकाणी जबाबदारीने सांगतो.
सत्ताधारी आणि कर्मचाऱ्यांमुळेच येथील वाहतूक कोंडी ही निर्माण होत आहे. जर येथील अतिक्रमण हटवले तर पालिकेचा महसूल कमी होईल अशी पालिकेला भीती आहे. त्यामुळे हे अतिक्रमण दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. त्यामुळे शहरातील वाहतूक कोंडीची समस्या ही दिवसेंदिवस भीषण होत चाललेली आहे. कॅमेरामन किरण सोबत सुरेश कर्डिले, SANVAD LIVE TV, Shirur.
यासोबत हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.